जर कल्पना असेल तर एक असतं वॉटर क्वालिटी इंडेक्स. तर हे जे टेक्निकल गोष्टी आहेत तर आपण समजून घेतलं तर मला वाटतं की आपला हे संभ्रम दूर होईल. आणि नक्कीच आम्हालाही कळतं की जर मिनरल वॉटर जेवढं जर पिण्यासारखं स्वच्छ पाणी असेल तर आपल्याला डोळ्यांना दिसत नाही, आम्हाला तोही प्रश्नचिन्ह पडतो. पण शेवटी वॉटर क्वालिटी इंडेक्स जर आपण पाहिला, ही जे टेक्निकल बाजू आपण पाहिली तर ते सोडून जर कोणी जर चुकीची माहिती अपलोड केली असेल तर नक्की त्याच्यावर कारवाई.
खाजगी लॅबचा रिपोर्ट वेगळा येतो, तुम्ही काढलेला वेगळा येतो.
खाजगी लॅब त्या कुठल्या टेक्नॉलॉजी यूज करतात, कशा पद्धतीने टेस्टिंग करतात, त्याचे व्हेरिफिकेशन कोण करतो, त्याची जबाबदारी आमची नाही.
आणि केव्हा टेस्टिंग होतं ना मान्सूनमध्ये कधी कधी
तो वर्षभराचा रिपोर्ट प्रत्येक महिन्याचा रिपोर्ट
नियमाप्रमाणे प्रत्येक महिन्याला त्यांना सॅम्पल घ्यायचा आहे. प्रत्येक महिन्याचा रिपोर्ट हा वेबसाईटवर अपलोड होतो.
त्याच्यामध्ये प्रदूषण नियंत्रण मंडळाची स्वतःची लॅब आहे
एक उल्लेख असा केला त्यांनी दिलेला आहे म्हणजे पाणी पिण्यायोग्य आहे. मग जर
साठी रिक्वायरमेंट आहे आमची पैशांची, ते आम्ही शासनाला कळवलेली आहे. 1001 कोटीची आमची रिक्वायरमेंट आहे, ते आम्ही फेज वाईज इम्प्लिमेंट करणार. आता पहिले फेजमध्ये 200-250 कोटी जर आम्हाला मिळाले तर मोस्टली प्रश्न आपला म्हणजे सध्याचा तरी सुटून जाईल आणि नंतर न्यूली डेव्हलप्ड एरियासाठी मग आपण फेज 2 फेज 3 असा.
मॅडम, सीईटीपीची माहिती दिली का सर? सीईटीपी नाही गेल्या 30 वर्षापासून MIDC स्थापन झाल्यापासून जे रासायनिक
गरज पडली तर जे जे इंडस्ट्रीज आहेत त्यांना आम्ही ZLD करायला इन्सिस्ट करू.
नाशिकमध्ये
त्याच ठिकाणी त्यांना त्यांना त्याचं ट्रीट करावं लागेल आणि विदिन पॅरामीटर करावं लागेल.
सर, त्यालाच एक ऍड करतो याच्यापूर्वी
आणि त्या ठिकाणी इंडस्ट्री आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. तर त्या शेतकऱ्यांनी सगळा विरोध केला आणि 50% अधिक इगतपुरी तालुक्यामध्ये आरक्षण धरणांसाठी झालेलं आहे. आता पुन्हा MIDC साठी आरक्षण, रस्त्यांसाठी आरक्षण, तर ते शेतकऱ्यांनी विरोध केला आहे.
पण परत आता शासनाचा विषय,
तो परत प्रदूषण पण त्या ठिकाणी होणार, ते सगळं नेचर सगळं डिस्टर्ब, सह्याद्रीचा सगळा पट्टा
शासनाचा विषय. शासनाने जर आम्हाला विचारलं तर आम्ही नक्कीच आमचं
आणि तुम्हाला एवढे प्रश्न विचारण्याचा साहेब, तुम्हाला एवढे प्रश्न विचारण्याचं कारण बॅकलॉग फार मोठा होता.
आपण भेटत राहू.
ती टेक्नॉलॉजी जुनी आहे, ते जुने आहेत.
त्याच्यावर पैसे खर्च करतोय ना आपण महापालिका.
नाही नाही, कसं आहे
ना, म्हणजे ते ठेवावा तरी लागेल जोपर्यंत नवीन करत नाही.
आणि त्याच्यापेक्षा सिरियस मॅडम असं आहे की जे भाविक गंगेवर येत आहेत त्यांना आपण गटारीचं पाणी पाजतोय.
नाही, कसं आहे, जे एक्झिस्टिंग त्यांचं जे STPs आहेत त्यांचा अपग्रेडेशन, मी तेच म्हणालो मॅडम तुमच्याशी जेव्हा ते त्यांचं जे प्लॅन आहे ते जेव्हा ते शेअर करतील तर तुम्हाला या सगळ्या प्रश्नांचं उत्तर
तयार करूनच STP plan म्हणजे त्यावेळेला जे बनवले ते चुकीचे होते असं आहे का?
मित्र, असं नसतं. STP प्लॅनचे काही गाईडलाईन्स असतात, त्या गाईडलाईन प्रमाणे त्यावेळेला STP तयार केलेली.
STP तयार झाल्यानंतर तेव्हा 30 BOD allowed होतं, आता बिलो 10 BOD आहे. त्याप्रमाणे त्यांनी अपग्रेडेशनचं ऑलरेडी प्रपोजल दिलेलं आहे, त्यांचं काम सुरू आहे.
Upgradation is a different issue. विषय असा आहे की जे सिवेजचा जो पाईपलाईन
त्यावेळेस न्यायालयाने खूप गाईडलाईन्स दिलेल्या आहेत, महापालिकेला दिल्या आहे, सर्वांना दिलेलं आहे.
दर महिन्याला विभागीय आयुक्तांची बैठक असते.
मग तेव्हापासून आता 2025 आलंय, MPCB काय काम केलं?
सर, तुम्ही ना कॉर्पोरेशनचा आम्हाला बोलायचंच नाही. आम्हाला MPCBच्या अध्यक्ष MPCB काय काम करत हे तुमच्याकडून जाणून घ्यायचं. MPCB ऐका ना, तुम्ही प्लॅस्टिकचा विषय सांगितला ना, प्लॅस्टिकच्या कारखान्यांवर कारवाई कोण करणार? कॉर्पोरेशन करणार आहे का?
हो.
बरोबर आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळ काय करतं मग?
कॉर्पोरेशनला आम्ही सांगतो कारवाई करा.
नाशिकचं MPCB
sir, बाहेरून जर प्लास्टिक तयार होऊन येतंय सर, आमच्याकडे कारखानाच नाही ना.
मित्रा, तुम्ही अगोदर ना तुम्ही नियमाचा अभ्यास करून घ्या, बरोबर?
सर, सर, तुम्ही नियम सांगा, आमचा अभ्यास नाही.
ते माझं काम नाही. आमच्या वेबसाईटवर सगळे नियम आहेत.
नाही सर, नाही, हे नाही, तुमच्याकडून उत्तर नाही.
तुम्ही नियमाचा अभ्यास करून घ्या, बरोबर? कोणाची काय जबाबदारी, तुम्ही एक पत्रकार आहात, एक पत्रकारच्या अनुषंगाने कोणाची काय जबाबदारी असते, कुठल्या अथॉरिटीची काय जबाबदारी असते, हे तुम्ही अगोदर स्वतःहून थोडा अभ्यास करून घ्या आणि नंतर तुम्ही प्रश्न विचारा ना.
सर, नाशिक महापालिका ग्रामीण भागातल्या कारखान्यावर ऍक्शन घेऊ शकतं का? सर, सांगा ना, नाशिक महापालिका ग्रामीण भागामधल्या किंवा राज्यामधल्या अन्य जिल्ह्यांमध्ये जाऊन कारवाई करेल का?
कलेक्टर करू शकता.
कोणते कलेक्टर?
त्या त्या जिल्ह्यातले कलेक्टर
त्या त्या जिल्ह्यात. मी सर नाशिक महापालिकेने सांगतो, नाशिक महापालिका
महापालिका जाऊ शकता त्यांच्या हद्दीमध्ये कारवाई करायला.
कोणाच्या? सर,
विषय असा आहे
कसं करणार?
सर, तुमची आता मिटिंग राहतात, या मिटिंगच राहतात, प्रत्यक्षात कुठली कारवाई होत नाही या कंपन्यांवर आणि ते सगळं अनट्रीटेड पाणी जे आहे ते गोदावरीत मिसळलं जातं वर्षानुवर्ष.
सगळ्यात महत्वाचं सर, कुंभमेळा आला की ह्या सगळ्या 2 वर्षापूर्वी अशी चर्चा होतात, तरी 2 कुंभमेळे केले. नमामी गोदा योजना राबवण्यात आली, सेंट्रलकडून फंडिंग आलं, अनेक दृष्टिकोनातून काहीतरी काय
म्हणून आता मी सुद्धा नवीन आहे, मॅडम सुद्धा नवीन आहे, आम्हाला एक संधी द्यावी तुम्ही, आम्ही बदल करून दाखवू तुम्हाला.
2 वर्षानंतर तुम्ही आम्हाला विचारा.
आम्हाला विचारा, आम्ही बदल करून दाखवू तुम्हाला.
तुम्ही आता प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून आढावा घेतला असेल ना नाशिकचा, त्याची माहिती द्या ना. किती लोकांवर हा, मग किती लोकांवर कारवाई केलं?
नाशिक शहराचा घेतला.
आम्हाला प्रदूषण अहो, सर.
कारवाई करणं हा हेतू नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेवा, कारवाई करणं हा हेतू नाहीये. जर कारवाईतून काय बदल घडला नाही त्याला काही अर्थ नाही. मी किती फाईन केलं त्याला काही अर्थ नाहीये. जर त्या फाईन मधून बदल नाही झाला त्याला काही अर्थ नाही.
मग तुम्ही कारखाने सील केलेत का?
तो माझा हेतू नाहीये. लक्षात घेऊन घ्या.
सर, तुमचा नाही हेतू, ऐका, तुम्ही चांगला हेतू ठेवून पाहिजे, पण लोकांना शिस्त लावायचं तुम्ही सांगतात ना, आपल्यापासून शिस्त लागली पाहिजे.
फाईन लावून कोणाला शिस्त लागत नाही.
अहो सर, मग सोल्युशन काय?
सोल्युशन म्हणून सुरुवातीलाच बोललो, जर ह्याच्यामध्ये मला मीडियाची साथ, प्रशासनाची साथ आणि जनतेची साथ ही महत्वाची असते. जर ह्याच्यामध्ये बिहेवियरल चेंज जर करायचं असेल लोकांमध्ये तर जनजागृतीच्या माध्यमातून हा बिहेवियरल चेंज होतो.
अहो, कारखानदार ऐकत नसेल तर लोकांचा काय संबंध आहे याच्यामध्ये?
सगळ्यांना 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 ते लोकच आहेत ना, पण लोकच आहेत.
प्रदूषण लोक नाही करत आहे, ठराविक. हो सर, असं नाहीये, ठराविक कारखानदार करताय. तुम्ही बोर्डाचे अध्यक्ष म्हणून काही ऍक्शन घ्यायला लावली का? किंवा या लोकांनी काय केलंय सर? आम्हाला यांची जाणून घ्यायचंय प्रदूषण नियंत्रण मंडळाचं.
जर आम्हाला आढळलं असेल, जर एखादा कारखाना किंवा इंडस्ट्री किंवा मग इव्हन पालिका जर कुठल्याही नियमाचं उल्लंघन करत असेल तर त्यांच्यावर नियमाप्रमाणे कारवाई होतेच, ती मला सांगायची गरज लागत नाही.
ते तुम्हाला सांगितलं, आम्हाला नाही सांगत ना.
सांगायची गरज लागत नाही की ह्याच्यावर कारवाई करा, त्याच्यावर कारवाई करा.
कारवाई नाही, काय कारवाई केली यापूर्वी, काय झालं ते सांगा ना सर.
प्रदूषण नियंत्रण मंडळाकडनं आजपर्यंत किती कारखान्यांना नोटीस पाठवली, कारवाई केली?
हा, सर, सिंपल आकडे ना सर हे.
दुसरी गोष्ट, महापालिकेवर काय ऍटलीस्ट महापालिकेला एखादं पत्र तरी पाठवलंय का की तुम्ही सांडपाणी गोदावरीमध्ये सोडू नका?
याचा दुसरा अर्थ होतो की प्रदूषण नियंत्रण मंडळ कारवाईच करत नाही.
सर, तुम्ही आता प्लास्टिकचा जो मुद्दा उपस्थित केला, उद्यापासून
मला वाटतं एकेकाने जर प्रश्न विचारला मला देता येईल.
सर, प्रश्न असा आहे.
जसं तुमचं म्हणणं आहे
काय कारवाई केली?
महापालिकेला आम्ही वेळोवेळी त्यांना कळवलेलं आहे. शेवटचं मला वाटतं मार्चच्या महिन्यामध्ये आपण त्यांना प्रपोज डायरेक्शन दिलेले आहे की तुम्ही काय कारवाई केली पाहिजे, काय त्याचं केलं पाहिजे. इन टर्म्स ऑफ जे तुमचा दुसरा प्रश्न आहे कारखानदारावर, त्यांच्यावर काय कारवाई केली आहे, तर त्याचा जो लेखाजोखा तुम्हाला पाहिजे तो लेखाजोखा द्यायला आम्ही तयार आहे, देतो तुम्हाला.
सर, सीटीपी साठी एक मिनिट, एक मिनिट.
सगळं माहीत आहे, तर त्याच्यात म्हणजे आपण असं नाही सांगू शकत की हा खरं की खोटं, पण जे स्थिती आहे ते सर्वांना माहीत आहे. त्या इम्प्रुव्हमेंटसाठीच आता एवढी प्लॅनिंग केलेली आहे, आपले काम सुरू होत आहे, तर आता आपण काम होऊ देऊ, त्यानंतर जर तुमची काही हे राहिली तर आपण बघू.
नाही मॅडम, तुम्ही महापालिकेचा विषय आम्हाला आम्हाला प्रदूषण नियंत्रण मंडळ काय काम करतं नाशिकमध्ये?
सोल्युशन आपण काढू.
नियंत्रण मंडळ मला सांगा, तुम्ही एवढे सगळे ज्येष्ठ पत्रकार इथे बसले, ह्याच्या अगोदर अशी कुठली संलग्न बैठक झालेली का?
प्रदूषण नियंत्रण मंडळ इंडस्ट्रीमधून येतंय. नाही, म्हणून तर तुम्हाला एवढे प्रश्न आहे ना, कोणी येतच नव्हतं ना.
झालेली का? नाही, नाही, झालेली का? नाही, नाही, म्हणजे पालिका आणि बोर्ड हे एकत्र कधी एका टेबलवर बसून, प्लॅटफॉर्म बसून कधी चर्चा केलेली का?
प्रदूषण नियंत्रणावर
सर, तुम्ही ना बरं का?
नाही, नाही, कधी केलेली का?
तुम्ही समजून बघा,
वडील असताना झाली.
तर ही नाही कधीच नाही झाली.
हो, इथे
नाही, तुम्ही पहिले समजून घ्या, तुम्ही पहिले
प्रदूषणाचा विषय सर, एक मिनिट.
ही सुरुवात आहे. एक मिनिट, ही सुरुवात, एक मिनिट, मला पूर्ण करू द्या.
नाही,
बघा, ही सुरुवात आहे, ही माझी फर्स्ट आणि लास्ट नाही आहे. रेग्युलर आमचं रिव्ह्यू होत राहील. तर त्याच्यामध्ये कुठे आढळलं तर काही गोष्टी नियमाप्रमाणे किंवा प्लॅनप्रमाणे होत नाही, तर आम्हाला कानउघडणी सुद्धा करता येते, आम्हाला दंड मारता सुद्धा येतं. बघा, अगोदर जे प्रेमाने करता येईल ते प्रेमाने करू.
सर, आता तुम्ही किती वर्ष अध्यक्ष असणार आहे? परत अध्यक्ष
नाही आहे हे आपण सगळे मान्य करतो. जर असं काही आढळलं असेल तर नक्कीच आपण त्यांच्यावर जी कारवाई करायची ती कारवाई करूया.
6 महिने झाले सर. Yes,
आणि हे सगळं बघा, आता जे झालं गेलं त्याच्यावर मी काय बोलू इच्छित नाही, पण आता पुढे जाऊन जे आपल्याला पुढचं फ्युचर काय करायचं, आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की गोदावरी नंदिनी जे नाशिक शहरातून जे दोन महत्वाच्या नद्या जातात ह्या कशा सुजलाम सुफलाम करायच्या, ह्या अनुषंगाने आज आम्ही ऍक्शन प्लॅन तयार केलेला आहे आणि त्याची अंमलबजावणी.
ॲक्शन प्लॅन सांगा ना. ऍक्शन प्लॅन काय आहे?
ऍक्शन प्लॅन महानगरपालिकेचे मी तेच बोलतो की मॅडम तुमच्याबरोबर ते शेअर करतील की
नाही, महापालिकेचा ऍक्शन प्लॅन माहिती, प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष म्हणून काय झालं आजच्या बैठकीत?
नाही, नाही, नाही. आजच्या बैठकीत त्यांनी जो ऍक्शन प्लॅन जो तयार केलेला आहे त्याचा आम्ही आढावा घेतलेला आहे, कारण ऍक्शन प्लॅन ही महानगरपालिका तयार करते.
ॲक्शन प्लॅन प्रदूषण नियंत्रण त्याच्यामध्ये काय त्यांची आमची मदत लागली तर आम्ही त्यांना नक्कीच गाईड करतो, सजेस्ट करतो.
मग आम्हाला हे सांगा की प्रदूषण नियंत्रण मंडळ काही फंडिंग करू शकतं का महापालिकेला? नेमकी भूमिका काय प्रदूषण नियंत्रण? कारण तेव्हा असं आहे की प्रदूषण नियंत्रण मंडळ इथले जे सॅम्पल आहेत ते व्यवस्थित कलेक्ट करत नाही. कॉर्पोरेशननी जर समजा सांडपाणी सोडलं असेल त्यांच्यावर ऍक्शन घेत नाही, म्हणून आम्हाला प्रश्न पडला आहे. बोर्डाचे अध्यक्ष म्हणून आज तुम्ही बैठक घेतल्यानंतर महापालिकेला काय देऊ केले?
म्हणून आज बोर्डाचे अध्यक्ष म्हणून मी आज महापालिकेने काय काय त्यांचे काय काय काम केलेलं आहे ते कामाचा आढावा घेणं हेच आमचं काम आहे.
महापालिकेत
ओके,
प्रदूषण नियंत्रण मंडळ म्हणून कुठल्याही नगरपालिका महानगरपालिका कशा पद्धतीने काम करताय, काय काय काम करताय त्याचा आढावा घेणं आणि जर आज चुकीचं काम कुठे आढळलं तर त्यांची कान उघडणी करणं आणि त्यांना दंड करणं हेच आमचं काम आहे.
साहेब, महाकुंभच्या
आणि जर गरज पडली तर नक्की जमिनीवर जाऊन सुद्धा आम्ही काम करतो आणि तशीही आमची तयारी आहे.
साहेब
पण मला असं वाटतं की प्रत्येक महापालिका असो, महानगरपालिका असो, नगरपंचायत असो की कुठलीही असो, हे सक्षम आहेत त्यांच्या त्यांच्या स्तरावर काम करण्यासाठी.
नाही, याच्यात विषय असा आहे.
महापालिकेच्या
सगळी सुरुवात करावी लागेल.
म्हणून बघा की महाकुंभ संदर्भात
अदरवाईज हां, महाकुंभ.
जसं शासनाचे आदेश येतील त्याप्रमाणे आम्ही तसंच कारवाई करू.
पण सर हायकोर्टाचे
काम
अजून एक याच्यात एक एक्झाम्पल मी सांगते.
आदेश आहेत 2010 पासून हायकोर्टाचे.
जसा शहराच्या आधी जे आहे तो आपला रुरल एरिया आहे, त्याच्यात ठरलेला आहे की जे आपले वरचे म्हणजे अपस्ट्रीम एरियाज आहे तिथे जर इन्सिटू STPची गरज असेल काही मोठ्या गावात तर जिल्हा परिषद
ज्या नोटिसा दिल्यात त्या
पण ऐका.
WRI आहे, वॉटर रिसर्च इन्स्टिट्यूट, ते पूर्ण सर्वे करताय सगळे नदी नाल्यांचे, गोदावरी सर्वे. तर त्या सर्वेमधून जे काही निघेल आपल्याला की हे सॉल्युशन करायचे, मग आम्ही ते साहेबांना देणार आणि साहेबांनी आम्हाला ऑफर केलेलं आहे, ते आम्हाला हेल्प करतील. मग त्या प्रकारचा त्याला अजून 1-2 महिने लागेल, कारण की ड्राय वेदर फ्लोमध्ये पूर्ण पाहण्यासाठी थोडा मे पर्यंत चांगला सर्वे होतो.
मॅडम, मुळात अस्तित्वात असलेल्या STP प्लांटमधलं जे